परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी हे काल पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे काव्यवारी. ह्याची कवित्री आहे प्रज्ञा सुनील अंदुरे. हे पुस्तक फार छान आहे आणि आणि हे पुस्तक कविताचं आहे. मित्रांनो, ह्यामध्ये त्रेसष्ट त्रेसष्ट कविता आहेत आणि ह्या ह्याची किंमत आहे शंभर रुपये. हे पुस्तक फार छान लिहिलेले लिहिलेलं आहे. ह्या पुस्तकाच्या पाठीमागे ह्या ताईंचा फोटो आणि काही माहिती दिलेली आहे, म्हणजे त्यांचा पत्ता, त्यांचं नाव, त्यांचा जन्म असं सगळं दिलेलं आहे. मी जेव्हा हे वाचलं तेव्हा मला असं कळालं की ह्या ताईनं दहाव्या दहाव्या वर्गात हे पुस्तक हे पुस्तक लिहिलं आहे. तर मी आतापासून जर एक एक कविता लिहिले तर मी का नाही, मी तर नववी दहावीपर्यंत एक पुस्तक पण तयार करू शकते, असं मला ह्याच्यामधून जिद्द मिळाली. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकाची ह्या पुस्तकामध्ये जेव्हा मी हे वाचलं तेव्हा मला कळालं की ह्या पुस्तकाची ही पहिलीच आवृत्ती आहे आणि ही पहिली आवृत्ती दहा डिसेंबर दोन हजार तेवीसला निघाली असं मला ह्यामधून कळालं. हे पुस्तक फार छान आहे आणि ह्याच्या मुखपृष्ठावरच कितकं छान चित्र दिलेलं चित्र दिलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की मध्ये किती सुंदर कविता असते. खरंच मित्रांनो, ह्यामध्ये मध्ये खूप छान कविता आहे आणि ह्यामध्ये ह्यामधील मला एक कविता फार आवडली, ती म्हणजे चंद्रयान. ह्याच्यामधलं एक एक कडवं मी तुम्हाला सांगते. चंद्रावर पाठवले यान, वाढवला भारताचा मान, ही प्रगती देशाची शान, वैज्ञानिकांचे मेहनत अपरंपार. ही हे कडवं मला मनापासून भावलं. हे पुस्तक जर तुम्ही तुम्ही जर वाचलं तर तुम्हा तुम्हाला पण ह्याच्यामधील वेगवेगळे कडवं पण तुम्हाला पण कळतील आणि तुम्ही पण माझ्यासारखीच एक एक कविता तयार कराल. धन्यवाद.